नमस्कार, आज आपण घटक पाहणार आहोत कोण कोठे राहतो. मराठीतील घटक आहे. माणूस. माणसाचं निवासस्थान आहे घर, म्हणजे माणूस हा घरामध्ये राहणारा प्राणी आहे. कोंबडा किंवा कोंबडी हे पाळीव प्राणी आहेत, म्हणजे यांचं जे निवासस्थान आहे ते माणूस बनवतो आणि कोंबडा किंवा कोंबडी यांचं निवासस्थान आहे खुराडे. वाघ किंवा सिंह हे जंगली प्राणी आहेत, यांचं निवासस्थान हे नैसर्गिक निवासस्थान असतं. डोंगराच्या कपारीत किंवा उंच वाढलेल्या गवतात वाघ किंवा सिंह राहतात. पोपट. पोपट हा पक्षी आहे, त्यामुळं पोपटाचं निवासस्थान हे झाडाच्या ढोलीमध्ये किंवा झाडाच्या खोडामध्ये कोरलेली जागा पोपट स्वतःच्या निवासस्थानासाठी सुरक्षित जागा कोरतो, त्याला ढोली असे म्हणतात. म्हणजे पोपटाचं निवासस्थान ढोली हे आहे. हत्ती. हत्तीचं निवासस्थान हे अंबारखाना किंवा उंच वाढलेलं गवत असतं. जो माहूत हत्तीला सांभाळतो तो हत्तीसाठी कृत्रिम निवासस्थान बनवतो, त्याला हत्तीखाना किंवा अंबारखाना असे म्हणतात. जे हत्ती जंगलामध्ये राहतात ते स्वतःचा निवारा उंच वाढलेल्या गवतामध्ये किंवा उंच वाढलेल्या झाडामध्ये शोधतात, म्हणजे हत्तीचं निवासस्थान हे अंबारखाना किंवा उंच वाढलेलं गवत आहे. साप. सापाचं निवासस्थान हे बीळ आहे. साप हा स्वतःचा निवारा तयार करत नाही, तर तो नैसर्गिकरित्या तयार झालेल्या बिळामध्ये स्वतःचं निवासस्थान शोधतो. ससा. ससा या प्राण्याचं निवासस्थान हे बीळ आहे. ससा हा जंगली प्राणी आहे. घोडा. घोडा हा पाळीव प्राणी आहे आणि घोड्याचं निवासस्थान हे तबेला आहे. मांजर. मांजर हे पाळीव प्राणी आहे, म्हणजे माणसाचं जे निवासस्थान आहे घर, त्याच ठिकाणी मांजर स्वतःचा आश्रय घेते आणि तिथंच मांजर राहत असते. माकड. माकड हे जंगली प्राणी आहे. माकड हा वृक्षवासी प्राणी आहे, म्हणजे माकड हा जंगलामध्ये झाडावर राहतो, म्हणजेच माकडाचं निवासस्थान हे झाड आहे.
मुंगी. मुंगीचं निवासस्थान वारूळ आहे. मुंगी हे मातीपासून स्वतःचं निवासस्थान किंवा घर बनवते, सुरक्षित निवारा शोधते, त्याला वारूळ असे म्हणतात. मधमाशी. मधमाशीचं निवासस्थान हे मधमाशांनी बनवलेलं पोळं आहे. म्हणजे याचा अर्थ मधमाशीचं निवासस्थान हे मधमाशीचे पोळे हे आहे. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा किंवा त्या कमेंटमध्ये आपल्याला हव्या असलेल्या सूचना आपण सांगू शकता. धन्यवाद.